नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण सर्वांनी बांग्लादेशमध्ये जे घडलं आत्ता मध्यंतरी आणि तेथील अल्पसंख्याक हिंदू आणि बौद्ध समाजावर जे हल्ले करण्यात आले, त्याला विद्यार्थ्यांचं बंड किंवा क्रांती अशा जे काही भ्रामक संकल्पना लावण्यात आल्या, संज्ञा लावण्यात आल्या, ते सगळं एक प्रकारचं सुनियोजित कांड होतं. आणि हे सुनियोजित कारस्थानाच्या मागे अमेरिका, अमेरिकामधले डीप स्टेट्स, युरोपियन समुदाय हे सगळे कारणीभूत होते. आणि बांग्लादेशाच्या खालच्या समुद्रात, खालील भागात जे सेंट मार्टिन्स बेट आहे, त्या बेटावर अमेरिकेला आपला नाविक आणि हवाई तळ स्थापन करायचा आहे. आणि तिथून मग त्यांना त्या मधल्या समुद्राच्या मार्गे 60 ते 70% जी आंतरराष्ट्रीय जहाज वाहतूक होते त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. शेख हसीना याला तयार नव्हत्या आणि शेख हसीना यांनी सातत्याने अमेरिकेच्या धोरणाविरुद्ध आणि भारताच्या संरक्षण धोरणाला बळकटी देईल अशी भूमिका घेतलेली होती. ते साहजिकच अमेरिकेला पसंत पडलं नाही. अमेरिकेने त्यांचं सरकार उलटून टाकायचा गेले काही महिन्यांपासून प्रयत्न केला होता, जो आत्ता ऑगस्टमध्ये तडीस नेलेला आहे. शेख हसीना यांचे वडील शेख मुजीबुर्रेहमान यांचीसुद्धा अशाच पद्धतीने पदावरून पदच्युत करण्यात आलं होतं आणि त्यांचीसुद्धा त्यांच्या राहत्या घरात हत्या करण्यात आली होती. त्यांनासुद्धा असं वाटलं की माझ्या जवळचे, माझी लेकरं आहेत ही सगळी मंडळी, ही माझी हत्या कशी करू शकतात. परंतु घडलं नेमकं उलटं. भारताने त्यांना अनेक वेळा सूचना दिली, अनेक वेळा सावध केलं, पण त्यांना ती अतिशयोक्ती वाटली. अशाच पद्धतीने शेख हसीना यांचासुद्धा खात्मा करायचा प्रयत्न गेले कित्येक दिवस चालू होता. भारताच्या गुप्तचर यंत्रणा याबाबत सजग होत्या, सावध होत्या. त्यांनी शेख हसीना यांना कल्पना दिली होती आणि अमेरिका, त्यांचं डीप स्टेट्स, जॉर्ज सोरोस, युरोपियन समुदाय ज्यांच्या माध्यमातून हे सगळं घडून आणत होत्या, त्यांना सुद्धा भारताने तंबी दिली होती की शेख हसीना यांना यांच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये, ह्याच्यातून तुम्हाला काय समजायचं ते समजून घ्या. त्यामुळे ह्या सगळ्या अतिरेकी संघटना ज्या आहेत, ज्यांना बांग्लादेश ताब्यात घ्यायचा होता, कट्टरतावादी संघटना, जिहादी संघटना आणि त्यांना पाठबळ देणारं, पैशाचा पुरवठा करणारं अमेरिका, यांना सुद्धा कळून चुकलं होतं की ह्याच्यात जर आपण काही वेडंवाकडं केलं तर त्याच्यामध्ये भलतं सलतं होऊ शकतं. त्यामुळे शेख हसीना यांना फक्त 45 मिनिटं, 30 मिनिटं ते 45 मिनिटं देण्यात आली होती की या अवधीत तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. आणि मग त्या तात्काळ तिथून नेसत्या वस्त्रानिशी बाहेर पडल्या आणि विमानाने भारताच्या दिशेने त्यांनी कूच केलं.
त्यांच्या विमानाला संरक्षण देण्यासाठी भारताचे 2 रडार सातत्याने त्याच्यावर लक्ष ठेवून होते आणि 2 राफेल विमानंसुद्धा तयार ठेवण्यात आली होती, जेणेकरून काही घातपात घडला तर वेळीच सावध होऊन शेख हसीना यांचे प्राण वाचवता आले तर बरं होईल, अशा पद्धतीचं भारताचं नियोजन होतं. आणि ते नियोजन बऱ्याच अंशी तडीच गेलं, कारण त्या जेव्हा हिंडन जो विमानतळ आहे उत्तर प्रदेशातल्या तिथं उतरल्या तेव्हा त्या सुरक्षित होत्या. अजित डोवाल यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलं. मित्रांनो, आपण रक्षाबंधन साजरं केलंय. आपल्या देशाने आपल्या शेजारच्या छोट्या देशातल्या पंतप्रधान, महिला पंतप्रधान यांना वाचवण्यासाठी जी अमोल कामगिरी केली ती कामगिरीसुद्धा बहिणीचं रक्षण याच्यापेक्षा वेगळी नाही. पंतप्रधान मोदींनी जे कणखर धोरण राबवलंय, जे राष्ट्रवादी धोरण राबवलंय, ते आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिका आणि तिच्या बगलबच्चांना ते धोरण मान्य नाही आणि ते सातत्याने भारताला खिळखिळं करण्याचा, भारतात अंतर्गत अराजक निर्माण होईल अशा पद्धतीचा प्रयत्न करतायत. मग ते शाहीनबाग आंदोलन असेल, दिल्लीला खोट्या शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनाचं खोटं जे आंदोलन आहे त्यांनी दिल्लीच्या बंद केलेल्या वाट्या असतील, जवाहरलाल नेहरू विद्यापीठात भारताचे तुकडे होण्याच्या घोषणा दिलेल्या असतील, अवॉर्ड वापसी गँग असेल, इनटॉलरन्स काय ते आंदोलन असेल, हे सगळं त्याचेच घटक आहेत. आणि ह्या घटकांच्या मागे अमेरिका, जॉर्ज सोरोस, अनेक आंतरराष्ट्रीय संघटना, चीन, ISI, Pakistan हे सगळे कारणीभूत आहेत. आणि बांग्लादेशात जे विद्यार्थ्यांचं बंड झालं म्हणतात, ज्या विद्यापीठातून ही चळवळ सुरू झाली, हिंदू हटाव, अल्पसंख्याक बौद्ध आणि हिंदू हटाव, त्या विद्यापीठाला जॉर्ज सोरोस हा वित्त पुरवठा करतो, पैशाचा पुरवठा करतो, हे आता उघड झालेलं आहे. तेव्हा ह्या सगळ्या घटनाक्रमाचा आपण नीट अर्थ लावून उद्या आपल्यावर अशी वेळ येऊ नये यासाठी सावध राहायला हवं. केंद्रात मजबूत, कणखर आणि राष्ट्रप्रेमाचं, सनातन धर्माला संरक्षण देणारं सरकार स्थापन करण्यासाठी सदैव सज्ज राहायला हवं. भारताने जे हे रक्षाबंधन साजरं केलं शेख हसीना यांना वाचून, ते फार मोठं रक्षाबंधन आहे. आणि 2 राफेल, 2 रडार आणि भारताची ही कूटनीती आज कामाला आलेली आहे. आज शेख हसीना यांनी भारतात राहून वक्तव्य दिलेलं आहे की अमेरिका आणि त्यांच्या डीप स्टेटला शेख मार्टिन्स बेटावर ताबा हवा होता, जो मी द्यायला नकार दिला, म्हणून त्यांनी मला पदावरून घालवलं. म्हणजे अमेरिका, त्याचं डीप स्टेट आणि युरोपियन समुदायाला शेख हसीना यांनी एक प्रकारे उघडं नागडं जगाच्या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर केलेलं आहे. आणि ह्या शक्ती लोकशाही मार्गाने निवडून आणलेलं सरकार उलथवायला कशा कारणीभूत असतात हे शेख हसीना यांनी भारतात राहून सगळ्या जगापुढे अमेरिकेची, युरोपियन स्टेटची आणि डीप स्टेटची नाचक्की केलेली आहे.
भारत किती बलिष्ठ आहे, भारत किती गुप्तचर यंत्रणांच्या मार्फत सजग आहे, हे भारताने शेख हसीना यांना अर्ध्या तासात वाचवून सिद्ध केलेलं आहे. तेव्हा भारत, रक्षाबंधन, 2 रडार आणि 2 राफेल हा त्रिकोण समजून घ्या. आणि हा विषय आपल्या ऑफबीटला अत्यंत साजेसा होता म्हणून तो तत्परतेने घेऊन तुमच्या सर्वांपुढे सादर केलेला हा विषय तुम्हाला कसा वाटला मला हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आपला मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.